मिथिला एक्सप्रेस ट्रेनमध्ये एक मुलगी जोरात ओरडायला लागली की हा तरुण माझा कुणीही नाही, तो मला जबरदस्तीनं घेऊन जात आहे. यानंतर एकच खळबळ उडाली आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा. पाटणामधील ही घटना आहे. मिळालेल्या माहितीनुसार बंजारिया पोलीस स्टेशन हद्दीतील सिसवा पश्चिम गावातील एक मुलगी घरात झोपली होती. त्यानंतर रात्री उशिरा एक तरुण घरात घुसला, ज्याचं नाव लक्ष्मीप्रसाद उर्फ विकी असल्याचं सांगण्यात येत आहे. तरुणाने घराचा दरवाजा उघडून आत झोपलेल्या मुलीला उचलून पळ काढला. सकाळी आपली मुलगी बेपत्ता असल्याचं कुटुंबियांनी पाहिल्यानंतर सर्वजण हैराण झाले आणि नंतर बंजारिया पोलीस ठाण्यात जाऊन आपली मुलगी बेपत्ता झाल्याची माहिती दिली. याची माहिती मिळताच बंजारिया पोलीस ठाण्याने मुलीचा शोध सुरू केला. त्यानंतर मोतीहारी रेल्वे स्टेशनला एक माहिती मिळाली. हे कळताच सर्वांना धक्का बसला. मोतीहारी रेल्वे स्टेशनला माहिती मिळाली की रक्सोलहून हावरा इथं जाणाऱ्या मिथिला एक्सप्रेस ट्रेनमध्ये एक व्यक्ती एका मुलीला घेऊन जात आहे. मुलगी जोरजोरात रडत हा तरुण माझा कोणी नाही, तो मला जबरदस्तीनं सोबत घेऊन जात आहे असं म्हणत आहे. त्यानंतर जी आर पीनं सापळा रचून आर पी एफच्या मदतीनं तरुणासह मुलीला मेहसी स्थानकात उतरवलं. त्यानंतर दोघांना मोतीहारी इथं आणण्यात आलं. चौकशी दरम्यान मुलीने बंजारिया पोलीस स्टेशन हद्दीत तिचं घर असल्याचं सांगितल्यावर जी आर पीने मोतीहारी पोलीस ठाण्यात माहिती दिली. त्यानंतर हा तरुण शेजारील गावातील असल्याचं समोर आलं. सुगौली स्टेशनवरून कोलकात्याला मिथिला एक्सप्रेसमध्ये तो मुलीला चोरून नेत होता. कदाचित तो तिला विकण्याच्या उद्देशाने घेऊन जात होता. मात्र आता मोतीहारी पोलिसांनी मुलीला ताब्यात घेऊन कुटुंबियांच्या ताब्यात दिलाय. यासोबतच जी आर पीने बालचोरीच्या गुन्ह्यात अटक केलेल्या तरुणालाही पुढील कारवाईसाठी बंजारिया पोलीस स्टेशनच्या ताब्यात दिलं.